Hi guys, hello, good evening सर्वांना. चला, झाले का सर्वांचं जेवण वगैरे, चहा नाश्ता? इकडे बघा तुम्ही, इथे कोण आला आहे आज? तुम्ही इथं डान्स बघितलाच असेल अगोदर, जी व्हिडिओ टाकला होता मी, शॉर्ट व्हिडिओ अविराचा. आता अविरा इथं आली, बघा किती काम करते आमच्याकडे, तुम्ही इथे बघू शकता. अविरा इकडे बघ,
हॅलो गाय, भांडे घासतानी आज तुम्ही काम सांगायला.
काय करते सांग. तुला कोणी सांगितलं? <laughs> मी सांगितलं तुला काम करायला?
हा,
खोटी बोलती, खोट. चल उतर खाली, उतर पटकन, उतर.
नाही नाही नाही, पप्पा मला उचल म्हणे.
मी पप्पांना फोन करीन. हे बघा ही भांडे घासतीये. हुशार म्हणून पप्पा. हा गाईस, ती म्हणती माझे पप्पा मला हुशार म्हणून म्हणे मला भांडे घासू द्या. तिने माहिती मी झाडत होते, तिने झाडून पण घेतलं, कचरा पण भरला आणि कपडे पण वाळू घालू द्या म्हणे. हालाकी काही येत असो या नसो, वाकडे तिकडे कपडे वाळत घातले ना. आता म्हणते आपण भांडे घासू. तुम्ही इथे बघा, तुम्हाला तिने हा जो टेबल आहे हॉलमधून असा ओढत ओढत आणला आणि इथे उभी राहिली. इकडे बघा तुम्ही, हिची कमाल तर बघा आविराची. आणि नळ दिलाय चालू करून, पाणी किती खाली जातंय बाळा.
आता
आणि तू म्हणती मी भांडे घासते. तू सांग आता एवढे भांडे कसे घासशील रे दीदी?
मी ना आता हा भांडे घासेन पुढे आणि आम्ही पाच वर जाणार.
आपल्या प्लॉटवर जायचंय आपल्याला, तू उतर खाली, चल आपल्याला जायचंय आता.
आता नाही जायचं, भांडे घासून जायचे.
उतर खाली पटकन. अगं तुझी मम्मा व्हिडिओ बघा ना तर म्हणून माझ्या आविराकडून किती मोठे भांडे घासून घेतले.
अरे मग मम्मी व्हेरी गुड म्हणेन ना मग.
व्हेरी गुड कस काय म्हणून मम्माला राग येईल ना, एवढे छोटी छोटी आविराकडून एवढे भांडे घासले तर.
अरे मम्मी म्हणे बाबा ते काय केलं तू भांडे घासले तुला.
बघा तर तुम्ही कशी बोलती अवीरा, काय म्हणून मम्मा सांग एकदा ना.
मी मम्मी हुशार म्हणणार आहे आणि परी दीदी हो कॉलेजमध्ये गेली आणि ती भांडे नाही घासले.
इकडे बघ तू, इकडे बघ, इकडे बघून बोल एकदा.
फोन बघती. परी दीदी आज फोन बघते, ते कामच नाही करत. तर ती ऑफिसमध्ये जाते आणि ते फोनच बघते, टीव्ही बघते आणि कामच नाही करत.
तू नळ बंद कर, नळ बंद करून बोल, मला ऐकायला येत नाही काय म्हणते तू तर. नळ बंद कर.
मी ना परी दीदी आज काम करती है और काम नहीं करते. परी दीदी और परीक्षा फोन करती है और टीवी बघती है.
अगं बाई परी दिदी नाही करत का म्हण, तू किती काम करती, कोणी सांगितलं तुला एवढं काम करायला?
मी माझी मम्मीने सांगितलं.
तुझ्या मनाने करते तू?
हा,
अरे बाबा हे भांडे जे आहे ना हे घासलेले पण आहे, तू त्याच्यातच टाकते.
अरे आता मी ना त्याने काम करेन.
अरे बाळा तुझे हात दुखन, तू उतर खाली.
अरे नाही दुखत.
ऐक ना बाळा. हे बघा गाईज, आविरानी बघा कसे भांडे घासले, तुम्हाला दाखवते मी. इतकी छोटी आहे अवीरा, चारच वर्षाची, पण तुम्ही बघा इथं बिलकुल बिलकुल घाण ठेवली नाही या भांड्याला. आहे थोडेसे तेलकट वगैरे राहिले आहेत, पण तिने सर्व काही असेल त्याच्यामध्ये लागलेल्या भाजीचं सगळं काढलं. हे बघा तुम्हाला दाखवते मी. हे बघा कशी जोर लावून घासती. आणि कंबर कसं दुखणार आहे आता संध्याकाळी?
आज मी थोडं काम करणार आहे आणि मी करतर और फॅन बी काम नाही करणार आणि मी आत्ता सोबत जेवण बी बनवणार.
अरे बापरे, जेवण पण बनवणार. तुला काय काय येतं बनवता?
मी ना मी ना ऑमलेट बनवणार आणि मी आणि आता बनवणार आणि मी पोळी बनवणार आणि आलूची गोबी बनवणार.
आलूची गोबी बनवणार आणि पोळ्या बनवायची की कसं मग?
हा हा बनव छान.
छान पोळ्या बनवायच्या. कोण दोघं?
आतू आणि मी
आणि घरी कधी जाणार तू आपल्या मी तुकडं
आम्ही पोटमध्ये जाणार आणि आम्ही खेळू.
प्लॉटवर जाऊन? मग चल आपण आता प्लॉटवर जाऊ. ते भांडे राहू दे, बाकीचे मी घासणार आहे.
अरे नाही आता आम्ही दोघं खाणार आहे ना.
अरे बाळा, तुला स्कूलला जायचंय सकाळी, पटकन आवरायचं, लवकर झोपायचं तुला. हे बघा गाई, संध्याकाळ झाली आहे, सहा वाजले.
अरे आतू, अरे आतू, आता अंदर होय ना मग जातो गुल्ला.
अरे बाबा, तू पडशील ना खाली. अवीरा उतर खाली.
अरे आतू मला और खाणे खाणे केलं आणि खातो.
तर हे गाईज इथे झाली आहे संध्याकाळ. चला म्हटलं झाडझूड झालीच आहे. आणि त्यानंतर माझे कपडे आज मी मशीनमध्येच टाकले होते, ते पण आता आवरून झाले आहे. तर आवीरा आली होती, मग थोडासा चहा नाश्ता झाला आणि आविराला म्हटलं चला आता आपण प्लॉटवर जाऊ. तर आविराने काय केलं तुम्हाला मी दाखवलंच. आविराने काय केलं, अवीरा म्हणे आज तुम्ही तुम्हाला कामाला मदत करते, ऐकतच नाही. हे बघा किती पसारा करून ठेवला आणि तिकडं पण कपड्यांच्या घड्या केल्या, तुम्हाला दाखवते मी. इथं भांडे घासते म्हणे, मी भांडे घासते. आता हिने घासले मला पुन्हा घासावं लागणार आहे. पण बघा लेकरू किती काम करतंय तर. आणि इकडं जे नाही बेडरूममधले सगळ्या कपड्यांच्या घड्या आविरानेच केल्या आहे. बघा तुम्ही कशा केल्या आहेत तर <laughs> पूर्ण घड्या करून एका एक ठेवल्या आहे. म्हटलं तुझी मम्मा आणि पप्पा बोलल तर काय म्हणती की माझी मम्मा मला काय म्हटली का तू, गुडगल म्हणून म्हणे. आणि माझे पप्पा पण म्हणून किती हुशार झाली माझी अवीरा, म्हणून तिने एवढं सगळं काम केलंय. चला आता बस उतार आता खाली.
आज आपला फोटो जाते.
हे गाईज हे बघा आता अवीरा इथं भांडे घासून आली आणि आता म्हणती की चला आता आपण मेकअप करू म्हणे. तर आता बघा इथं कसा मेकअप चालू आहे आविराचा.
मी आता मेकअप करते.
हे बघा गाईज, आविराने भांडे घासले आता तुम्ही बघितलं. आणि आता म्हणे आता तो आपण मेकअप करून आपल्या प्लॉटवर जाऊ म्हणे. हे बघा कशी पावडर लावती बघा आमच्या अवीरा. बघा बघा आमच्या अवीरा, छोटीशी अवीरा आहे पण किती काम केलं बघा तिने.
चला
मेकअप झाला का तुझा, बोल ना एकदा.
हा झाला आपला.
हा हे गाईज हे का हे जे बेडशीट आहे हे काल मी गेले जे डी मार्टला तिथून मी आणलं आहे.
आतू, आतू,
कसं आहे ओ?
इकडे या.
आता इथे राहिले माझे भांडे वगैरे बाकीच आहे. आता आविराणी तर बघितलं तुम्ही किती पसारा करून दिला. आता मी आल्यावरती घासणार आहे.
हा दोन मिनिटं
तिचं म्हणणं आहे की चला त्यांचा प्लॉट आहे आमच्या तिकडेच बाजूला, की चला तू चला तू, आता आम्ही चाललो आहे प्लॉटवर. अवीरा चलायचं का मग?
हा आम्ही सुरू करते.
ओके चला. अवीरा गेली आता वॉशरूमला, ती ती बाहेर, मग आम्ही जाणार आहे आता प्लॉटकडे. आविराचा प्लॉट, मी आता प्लॉटकडे जाणार आहे, तिथे आहे काम चालू. चला
झालं आपलं काम.
आली का? आवरलं सगळं?
आले आले.
मेकअप झाला का? मेकअप बोल.
आम्ही ना काय करतो आणि आणि आम्ही भात खातो आणि मी ऑमलेट बनवणार आणि आलूची भाजी बनवणार.
हा तुझ्या घरी चाललो. कोण बनवणार आहे भाजी?
आपण दोघं म्हणून वाटतो आणि टीव्ही बघन.
हो ना, आई पण बघन का? चला आज अवीरा स्वयंपाक करणार आहे. आता आपण घरी जाऊ. हा अवीरा छान स्वयंपाक करणार आहे, हो की रे अवीरा?
आम्ही चाललोय आपलं घर बनवणार.
तर हॅलो गाईज, आता आम्ही आलो आहे बाहेर प्लॉटवरून. तर हे बघा, आता मम्मी पण चालली गेली, भाऊ पण चालले गेला, पण अवीरा काही जात नाहीये. का जात नाही अवीरा तू?
मला मला मी तर मामासोबत जाते ना, आपलं काम करायला होते ना करायचे. मग परी दीदी येईल आणि लॉलीपॉप खाऊन आणि आणि खेळायला जाईल.
हा मग तू का गेली नाही? अभ्यास करायचा होता तुला जर?
माझ्या मॅमने होमवर्कच नाही दिला.
मॅमने होमवर्क नाही दिला म्हणे, पप्पाला खोटं बोलती आणि म्हणती किती वेळची मी बाहेर बसले ना, बाहेर बसली मी माझ्या मैत्रिणीसोबत, तर काय म्हणती, चल ना आपल्याला भाकरी बनवायची आहे, चल ना आपल्याला भाकरी बनवायची आहे.
मी स्वतः करतो.
अवीरा मी म्हटलं आता मी भांडे घासते राहिलेले, अवीराने भांडे घासले पण मी पुन्हा घासणार आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवते. हे बघा इथं बेसिंगमध्ये किती भांडे अवीराने सगळे घासले होते, पण ते सगळं त्याचा ऑइल तसंच राहिलं, म्हणून मी आता पुन्हा घासणार आहे. तर तोपर्यंत ती काय म्हणते, आता आपण भाकरी करू. म्हटलं तू काय कर आता लसण सोल. हे पहा अवीरा आता मस्त लसण घेतला आणि टेबलवर उभा राहिली आणि लसण सोलतीये. <laughs> तिला म्हणते तू बस, तुझ्या नखाची आग होईल. अवीरा ठेव आता,
हा
ठेवून दे आता बस.
नहीं नहीं नहीं,
काय नाही नाही आग होईल तुझ्या नखाची बाबा, चला ठेवा.
आज मैं तुमको जानती हूँ. मैं
आता अवीराने बनवली इथं लसणची भाजी आणि इथं टोमॅटो पण कापती अवीरा आता. बघा तुम्ही काय करते ग.
आम्ही का करताय आतुरी भांडे कासे पता पता आणि डस्टबिनला काय केलं, पाणी टाकलं आणि कचरा फेकला आणि काय केलं, आम्ही बनवते करायची भाजी.
हम्म केलाय अवीरा बाळा.
अरे नाही बाबा,
पा आता आमच्या अवीराने पूर्ण लसणची काडी उभा राहूनच आहे बा, स्टूलवर उभा राहिली आहे. आणि लसणची भाजी तर बघा तुम्ही तिची. आणि पुन्हा वरतून गॅस पेटवायची पण तयारी होती, पण मी तिच्या हातातनं लायटर घेतला आता. आता बघा ही बा हिची भाजी तर बघा तुम्ही, या सगळे खायला लसणची भाजी. हे बघा,
तुम्हाला पाहिजे छान होती ती.
हा छान होती का? कोणी शिकवली तुला ही?
मी ना मला ताकद येईल, मग ताकद येईल
आ ताकद. अवीरा म्हणती लसणची भाजी खाल्ली की ताकद येणार आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, तुम्ही पण लसणची भाजी खात जा बरं, अवीरा म्हणजे तशीच. ओके, त्याच्यात काय टाकायचं?
याच्यामध्ये आणि ते टमाटे टाकायचं.
घरी जा म्हटलं की गेली नाही पप्पा सोबत, मग आई सोबत, आणि म्हणे नाही ना आपल्याला भाकरी टाकायची आहे म्हणे. आता पहा हे टमाटा कापणं अवीराचं जर हाताला लागलं तर कसं होईल ग? चल कर बंद आता ते सगळं, चल आपण टीव्ही बघू.
आता ते खातच नाहीये, खात नाही ते.
आ तू काय कर आता हे सगळं ठेव, आपण समोर जाऊ आता. चला
चला आपण समोर जाऊ आणि भाजी बनवू.
झाली आता आपली भाजी झाली, चला आपण टीव्ही बघू आता.
हा चला आम्ही आम्ही नाही टाकू.
हा चला तर मग आता आपण नंतर जेवण करू. हा मामा आले की उतरा आता खाली.
हा.
जिथे बघितलं आहे आज दिवसभर आविरासोबत फुल एन्जॉय केला आहे आणि फुल आम्ही खूपच हसलो आहे आज आविराला. आविराने छानपैकी मस्त कामं वाढून ठेवले आहे आणि वाढून पण तेवढेच ठेवले आहे, पण हरकत नाही. बघा किती छोटी आहे पण खूपच मदत केली आहे तिने मला. इकडे बघा तुम्ही, खूपच गोड अवीरा आहे आमची. तू रोज येणार का अशी मदत करायला मला?
येतो ना.
हा मग रोज यायचा. तर आता अवीरा म्हणते मी रोज येणार आहे. चला आपण समोर जाऊ आता. आता स्वयंपाक जे आहे माझा अजून बाकी आहे.
हा, चला समोर जाऊ आपण.
आता म्हटलं चला थोडंसं आता पुन्हा आविरासोबत गप्पा मारते. अवीरा संध्याकाळी जाणार आहे, मग आता संध्याकाळी नाही रात्री जाणार आहे आता. तर म्हटलं चला आता मग आम्ही इकडे आलो आहे हॉलमध्ये, आता आम्ही बसतो इकडे. आता आपण काय करायचं का अवीरा?
टीव्ही बघू.
आता आम्ही टी व्ही बघणार आहे, मग मामा आले की स्वयंपाक करणार आहे, हो की नाही? मग आता आम्हाला स्वयंपाक पण करायचा आहे, पण आता थोड्या वेळाने करणार आहे. ती ती म्हणती आता आपण टी व्ही बघू, तर चला आता मी टी व्ही लावून देते, थोडंसं मनोरंजन होईल. तर हे गाईज आता इथे झाला आहे माझा स्वयंपाक. मी बनवले आहे बाजरीच्या भाकरी, पोळ्या आणि मी बनवले आहे पुन्हा नॉनव्हेजची भाजी. तर चला आता थोड्याच वेळात परी ते पण येणार आहे. आता मी करणार आहे जेवण. त्यानंतर मग आता खूपच थंडी पडली आहे. तुमच्याकडे कशी आहे थंडी? आमच्याकडे तर खूपच थंडी आहे आता सध्या, थंडीत खूप वातावरण चालू आहे. आता अवीरा पण जेवण करणार आहे, हो की नाही अवीरा? आणि मग ती घरी जाणार आहे. ती खूपच खुश झाली आहे आज, लगे डान्स पण करत आहे सारखी आल्यापासून. पसारा तर बघा किती केला आहे आविराने, खूप सारा आहे बा. आता खाली पण बसली लगे डान्स करत करत, फुल डान्स करणार आहे अवीरा आता, आहे की नाही? आता जेवायचं कधी मग आपल्याला?
आता आपण इकडे जाऊ किचन मध्ये.
किचन मध्ये नको आता, आता नको, आपण जेवण करणार आता मामा आणि दीदी आल्यावर.
आपण जाऊ असतो, आपण इथं जाऊ.
हा आता आपण बसू इथे. तर हे बघा गाईज, आता इथं आम्ही लागलोय. स्वयंपाक तर आमचा झालाच होता अगोदर, पण आता एक भाकर पुन्हा टाकायची होती, पण आविराचा खूप चालला आहे की मला बनवायचं. हे बघा अवीरा आणि मी आता बनवते बाजरीची भाकर. अगोदर झाला.
विदा इकडं पाय.
आणि हे बघा अवीरा एक छोटीशी भाकर बनवते. अवीरा तुझी भाकर दाखव. ही आविराने बनवली आणि ही मी बनवली. चाललंय आता तुम्हाला भाकर करायची, पोळ्या बनवल्या होत्या, त्याच्यामुळे म्हटलं चला आता आविराला पण भाकर करायची आहे. तर आम्ही पुन्हा करत आहे आता. आता परी पण आली आहे घरी जेवायला, पण परीला काही इंटरेस्ट नाही करण्यामध्ये. बघा आविराला किती इंटरेस्ट आहे भाकर बनवायला. बघा आविराची भाकर तर बघा तुम्ही, त्यासाठी ती घरी नाही गेली भाकर बनवण्यासाठी परी किती छान. तर हे गाईज आता अवीरा पण आता सगळे तुम्ही बघितलं, आविराने आज कसा दिवसभर टाइमपास केला आहे माझ्यासोबत. आणि अवीरा पण आता चालली गेली आहे घरी आणि आता जेवण वगैरे पण झाले आहे. चला तर मग आता पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या सोनाली ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.